मिरज शहरात राष्ट्रवादी पक्ष वाढवणार हीच खरी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली, माजी महापौर किशोरदादा जामदार, राष्ट्रवादी नेते आणि नगरसेवक बारामतीकडे रवाना. राष्ट्रवादी काँग्रेसचे आधारस्तंभ अजितदादा पवार यांच्या निधनाचे वृत्त समजताच मिरज शहरासह संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. मिरजेतील राष्ट्रवादीचे नेते आणि माजी महापौर किशोरदादा जामदार यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी अजितदादांच्या अंतिम दर्शनासाठी बारामतीकडे रवाना झाले आहेत. आणि यावेळी भावना व्यक्त करताना किशोर जामदार यांनी म्हटलं आहे की मिरजेत राष्ट्रवादी पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आणि शहराचा सर्वांगीण विकास करण्याचे त्यांचे स्वप्न होते आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करू आणि संघटना अधिक मजबूत करू, हीच त्यांना आमची खरी श्रद्धांजली ठरेल. अजितदादांच्या निधनामुळे मिरजेतील कार्यकर्त्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. नगरसेवक करण जामदार, आझम काजी, शिरीन पिरजादे, प्रमुख नेते शैलेश देशपांडे, दिगंबर जाधव, शिवाजी दुर्वे, आरिफ चौधरी, जुबेर चौधरी, अविनाश भगत, शरद जाधव, शकील पिरजादे, सचिन पिसे, अमित पिसे, प्रशांत चव्हाण, महादेव सातपुते, सुहास मजती आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बारामतीकडे रवाना झाले आहेत.
आज सकाळी एक दुर्घटना घडली, त्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे मेन मुख्य ajitpawar साहेब यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. आम्ही नुकतंच त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता एक महिन्यापूर्वी, परंतु शब्दाला जागणारा, कारण आम्हाला ज्या चर्चा झाल्या, ज्या चर्चेमध्ये जे जे शब्द दिले ते सगळे तंतोतंत पाळले आणि त्याच्या आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. वेळेला पक्का, शब्दाला पक्का आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा असा नेता आम्हाला पटलं, म्हणून महापालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी आमच्यावर जबाबदारी टाकली. आम्ही ती जबाबदारी पेलली आणि पार केली. परंतु ज्या वेळेला आम्ही इथे प्रवेश केला आणि ही दुर्घटना घडली, त्यामुळं आता अजितदादांना जे शब्द आम्ही दिलेला आहे की मिरज शहरामध्ये अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं काम आम्ही पुढे चालू ठेवणार आहे, हीच ती त्यांना खरी श्रद्धांजली होणार आहे. आम्ही सर्वजण जाणार आहे, कारण निघालं तर रात्री निघायला पाहिजे, कारण तिथं आता राहायची आणि जी सोय नाही आहे, सगळे लॉजेस वगैरे सगळे फुल झालेले आहेत. त्यामुळे सर्वसाधारण 10-10:30च्या दरम्यान आम्ही सर्व नगरसेवक हे बारामतीला जाणार आहे.
आज सकाळी साधारणतः 9च्या सुमारास एका विमान अपघातात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आणि फार कमी वेळेमध्ये त्यांचा जो सहवास लाभला, त्यांच्या अनेक आठवणी सांगता येतील. पण जसं आत्ता आमचे नेते सन्माननीय किशोरदादा जामदारांनी सांगितलं की शब्दाला जागणारा नेता आणि अहोरात्र काम करणारा नेता, म्हणजे रात्री 2-2 वाजेपर्यंत प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन बैठका घेऊन लोकांच्या हितासाठी रात्रंदिवस काम करणारा नेता, असे त्यांची ओळख जी होती महाराष्ट्रभर, त्याप्रमाणे खरंच त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि त्याप्रमाणेच त्यांचं काम होतं. जसं आत्ता दादांनी सांगितलं की इथून पुढं मिरज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गट या पक्षाचं कार्य अधिक जोमानं उभं करून प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये कार्यकर्त्यांचं जाळं तयार करून येणाऱ्या प्रत्येक निवडणूक असतील, येणारे कुठले शहराच्या दृष्टीनं जे विकासाचे जे कुठलेही धोरणं असतील त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचा आणि आमच्या गटाचा जो काय योगदान देण्याचा विषय असेल तो अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही किशोरदादांच्या नेतृत्वाखाली पार पाडू. हीच खऱ्या अर्थानं त्याला आमच्या सर्वांच्या वतीने श्रद्धांजली राहील.
Bureau report, SBN Marathi, Baramati.